मित्रांनो, प्रेरणादायी कथाच्या सेगमेंटमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज तुम्हाला सांगणार एक नवीन कोरी कथा. चला तर मग कथा सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला माकड आणि टोपीवाला ही कथा तर माहिती असेल, तीच कथा पाहूया थोड्या वेगळ्या पद्धतीने, थोडं अपडेट राहूया. तर गोष्टीचं नाव आहे चला अपडेट राहूया. चला तर मग कथा सुरू करूया. सुरुवात होते त्याच ओल्ड पॅटर्नने, म्हणजे एक टोपीवाला असतो, त्याला टोप्या विकायच्या असतात, जंगलात प्रवास करत असतो. प्रवास करता त्याला झोप येते, तो झोपण्या अगोदर जेवतो आणि झोपतो. मग आपल्याला माहिती आहे की काही त्या झाडावर काही माकडं असतात, ती माकडं काही टोप्या खाली येतात, टोप्या घेतात आणि परत वर जातात, बरोबर आहे. मग तो जेव्हा झोपेतनं उठतो टोपीवाला आणि पाहतो माझ्या टोप्या या ठिकाणी नाही आहेत. मग तो काय करतो, अनेक क्लुप्त्या करून बघतो की त्या माकडांना दगड मारतो, मग ते माकड त्याला फळ फेकून मारतात, मग तो त्याला काठी दाखवतो, मग ते माकड त्याला एक झाडाची फांदी तोडून दाखवतात. मग सरते शेवटी तो हारतो आणि मग विचार करतो, शेवटी तो निराश होऊन आपल्या डोक्याची टोपी खाली टाकतो आणि मग ते माकडं टोपी खाली टाकतात. एवढं आपल्याला माहिती आहे. आता ही कथा पुढे सरकते आहे. आता त्या टोपीवाल्याचा नातू सुद्धा मोठा झालेला असतो, तो सुद्धा टोप्या विकत असतो. आणि तो टोपी विकायला जाताना तो जो जुना टोपीवाला आहे तो नातूला सांगतो की बघ बाळा, तू जंगलातून प्रवास करशील तेव्हा तुला एक म्हणजे झाडं लागतील, मग तुला झोपावंसं वाटेल, खावासं वाटेल, थोडं तू जेवायला थांबशील, जेवून थोडं तू झोपशील आणि मग लक्षात ठेव त्या झाडावर माकडं असणार आहेत, माकडं टोप्या तुझ्या घेऊन जातील आणि मग तू चिंता करत बसशील. तर काम करायचं काहीही न करता फक्त एवढंच कर की डोक्यावरची टोपी जी आहे ती खाली टाक, म्हणजे ते माकडंसुद्धा तुला फॉलो करतील आणि ती सुद्धा टोपी खाली टाकतील, तुला टोप्या सगळ्या मिळतील. ज्या चुका मी केल्या होत्या त्या चुका तू करू नको, पहिल्याच प्रयत्नात टोपी खाली टाक, नाही ते माकडंसुद्धा टोपी खाली फेकतील, असं सांगतो आणि त्याला पाठवतो. आता त्या टोपीचा नातू निघतो टोप्या विकायला, तो त्या जंगलामध्ये येतो आणि पुन्हा तसं असंच घडतं, त्याला भूक लागते, तो जेवायला थांबतो, जेवतो आणि झोपी जातो. पुन्हा तसंच होतं, माकडं वर टोप्या सगळ्या नेतात आणि त्या झाडावर जाऊन बसतात. आता टोपीवाला उठतो. या मुलाला सांगितलं असं नातवाला की त्याच्या आजोबांनी की काय करायचं, टोपी खाली उचलून फेकायची आहे आणि मग ते माकडं पण फेकतील. आता हा हात तेच करायचा प्रयत्न करतो, टोपी तो खाली फेकतो आणि टोपी खाली फेकून माकड टोप्या कधी खाली फेकतील याची वाट पाहत असतो. तेवढ्यात वरून एक माकड खाली उतरतं आणि त्या नातवाच्या एक कानाखाली मारतं आणि मग ते माकड त्याला असं म्हणतं की काय रे, आजोबा फक्त तुलाच होते का, आम्हाला आजोबा नव्हते, त्यांनी पण आम्हाला शिकवलेलं आहे. तर मित्रांनो, इथे आपण अपडेट राहिलं पाहिजे हा याचा आपण कथा घ्यायची आहे. जसं माकडांना जसं आजोबांनी त्या नातवाला सांगितली होती कथा, असं असं तू कर, सेम गोष्ट माकडांनाही त्याच्या आजोबांनी सांगितलीच असेल ना. त्यामुळे आपण कधीही काळात थोडेसे एक दोन पावलं पुढे राहायला हवं, आपण अपडेट राहायला हवं. ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या सोबत घेऊन त्यातून शिकून नव्या गोष्टी आपण अप्लाय करायला हव्यात. म्हणजे आपली अवस्था त्या नातवासारखी होणार नाही आणि माकडंसुद्धा आपलं मजाक उडवणार नाही. त्यामुळे सांगायचं तात्पर्य एकच आहे, आपण अपडेट राहायला हवं. कथा आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा पाठवा. मित्रांनो, कथा जुनी आहे पण जुन्याला आपण नवीन साज दिलेला आहे. अपडेट राहण्याची सवय आपल्यालाही लागायला हवी, नाही का?